तर आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर या दिवशी आपल्याला लादी पुसते वेळेस आणि मुख्य प्रवेशद्वार पुसून घ्यायचा आहे. त्यामध्ये गोमूत्र, थोडंसं मीठ आणि हळद टाकून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. या दिवशी घरातली नकारात्मकता काढण्याचा अतिशय सुंदर हा दिवस आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी आपल्या घरातली नकारात्मकता ही बाहेर जाण्यासाठी आपल्याला ही थोडीशी साफसफाई ही करून घ्यायची आहे आणि आजच्या दिवशी लादी देखील पुसून घ्यायची आहे. सगळी साफसफाई झाल्यानंतर मी इथे आपल्या तुळशीला दूध आणि थोडंसं हळद टाकून हे पाणी अर्पण केलेलं आहे. त्याचबरोबर तुळशीची पूजा केलेली आहे. त्याबरोबर घर घरातली जी देवपूजा आहे, रोजची देवपूजा क ती करून घ्यायची आहे. आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचा आपला गुरुवार आहे, रोजची सेवा आपली जास्त असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे. तर या दिवशी आपल्याला गाईच्या तुपाने आपल्याला अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. गाईच्या तुपाने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. गुरुपुष्यामृत योग ज्योति ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योग खूपच शुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही कार्याची सुरुवात केल्यास त्यास यश नक्की मिळते असे मानले जाते. इतकेच नाही तर गुरुपुष्यामृत योग असलेल्या दिवशी काही ठराविक वस्तू खरेदी केल्यास घरात सुख, शांती, धन मिळते अशी मान्यता आहे. गुरु जेव्हा गुरुच्या गुरुपुष्यामृताच्या दिवशी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग बनतो. गुरुपुष्यामृत योगाला गुरुपुष्य नक्षत्र नक्षत्र योग असेही म्हणतात. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखे आहे. पुष्य ला पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा, शुभ, सुंदर आणि सुख संपदा देणारा आहे. आजच्या दिवशी आपल्याला गाईच्या तुपानेच आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. गॅसवरती देखील गॅस म्हणजेच शेगडीवरती आपल्याला काढून घ्यायचं आहे स्वस्तिक. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावरती देखील आपल्याला तुपाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्याला गॅसच्या ओट्याच्या भिंतीवरती देखील काढून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळद आणि कुंकाने देखील काढायचं आहे. तर मी इथे तुपाने काढून घेतलेलं आहे, त्यानंतर हळदीने आणि त्यानंतर कुंकाने अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसच्या ओट्याची जी भिंत आहे तर त्या भिंतीवरती देखील एक स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पूजा करून घ्यायचा आहे. आजच्या दिवशी तुम्ही आजच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजन करायचे आहे, अभिषेक करायचा आहे, सेवा करायची आहे. आजच्या दिवशी कोणतीही केलेली सेवा ही व्यर्थ जात नाही, त्याचे अधिक फळ आपल्याला मिळतं. तर गु गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला महालक्ष्मीची पूजा अर्चना करायची आहे. आपल्या आपल्याला काही अशा वस्तू आहेत की त्या आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. जर तुमच्याजवळ त्या नसतील तर तुम्ही आजच्या दिवशी स्थापन करू शकता. तर कवड्या कवड्या देखील आपण स्थापन करू शकतो, श्रीयंत्र स्थापन करू शकतो. लक्ष्मी मातेची जर मूर्ती नसेल तर मूर्ती आपण स्थापन करू शकतो. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोने खरेदी करणे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. आजच्या दिवशी सोने खरेदी केले किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी केली तर ती अक्षय राहते, ते तिला कधीही विकण्याची आपल्याला गरज भासत नाही किंवा गरज पडत नाही, तर ती अक्षय राहते. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जे पण काही अडलेली कामं असतील ते देखील पूर्ण क करण्यासाठी अतिशय शुभ हा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी केलेले कोणतेही काम हे यशस्वी होते. तर यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी कोणतेही काम करणे खूप शुभ मानले गेलेले आहे. या दिवशी दानधर्म करणं अतिशय पुण्याचे काम आणि त्याचे फळ देखील अधिक मिळ मिळते. तर त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला दानधर्म देखील करायचे आहे. आजच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ह्या खरेदी करायच्या आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही वस्तू खरेदी करायची. जर आपण सोने, चांदी, प्रॉपर्टी किंवा घर, जमीन असे अशा गोष्टी आपण खरेदी करू शकत नसेल तर आपण अशा गोष्टी खरेदी करायच्या आहेत ज्या स्वस्त देखील आहेत आणि त्या आपल्या घरी आणल्या तर आपल्या घराला त्या वस्तूंचा खूप जास्त वापर देखील होईल. त्याचबरोबर त्या वस्तूचा आपल्या घरावरती शुभ परिणाम होईल. तर त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण हळद जर खरेदी केली तर अतिशय शुभ ही हळद आहे. तर आपल्याला हळदीचे जे अख्खे कोंब असतात तर ते खरेदी करायचे आहे. गुरु गुरुवारसाठी गुरुपुष्यामृत योग असल्यास हळद खरेदी करणं शुभ मान मानलं जातं. गुरुवारसाठी पिवळा रंग शुभ असतो. जर तुम्ही सोने खरेदी करू शकत नाही तर त्या दिवशी हळद खरेदी करू शकता. त्याचबरोबर चना डाळ देखील आपण खरेदी करू शकतो. गुरुपुष्यामृत योग असल्यावर तुम्ही सुख समृद्धी मिळवण्यासाठी चना डाळ खरेदी करू शकता. ग्र ग्रहांची पूजा करताना चना डाळीचा उपयोग करतात. हे चणे तुम्ही पूजा करण्यात वापरू शकता. हळद आणि चणे यांच्या व्यतिरिक्त पिवळे कपडे, पि पितळा पितळांची भांडे, तूप खरेदी करू शकता. सोने, चांदी, नाणे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सो सोन्याचे किंवा चांदीचे नाणे खरेदी करणे शुभ मानले जाते. सोने आणि चांदीचे नाणे हे तुमच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही धार्मिक पुस्तके खरेदी करू शकता, यामुळे तुम्हाला आ अधिक लाभ होईल. तर या दिवशी तुम्ही तर ते सोने चांदी तुम्ही जर खरेदी करू शकत नसाल तर अशा गोष्टी तुम्ही खरीद खरेदी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या घराला अधिक लाभ होईल, अशा पद्धतीने करायचं आहे. तर आज गुरुपुष्यामृत योग आहे, पौर्णिमा आहे, तर आपल्याला सत्यनारायणची देखील पूजा करायची आहे. तर मी इथे सत्यनारायणची पूजा केलेली आहे. आपल्या फुलवातींची बारा फुलवातींची सेवा चोवीस दिवसांची ती देखील करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आप माझ्याजवळ कवड्या देखील आहेत, तर कवड्यांची देखील सेवा इथे मी करून घेतलेली आहे. आणि पौर्णिमा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी मी मनी बाउलचा उपाय केलेला आहे, तर ते देखील तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.